या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता भूमीला ज्या वेळेला ते फोटो घेऊन आलेल्या दादांचा फोन येतो की माझ्या अंगावरती कारंजे उडाले, त्यावेळेला भूमी विचार करत नाही, पण सगळं उरकल्यावरती ज्या वेळेला भूमीच्या लक्षात येतं की हे कुणीतरी मुद्दाम केलेलं आहे, त्यावेळेला मात्र आता भूमी विचार करते नाही, या सत्यापर्यंत मला पोहोचायलाच पाहिजे. आणि मग भूमी बाहेर असलेलं C C T V footage check करते आणि त्या C C T V फुटेजमध्ये आता भूमीला समजतं की या सगळ्यामध्ये हात असणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती आहे वेदांगी. आणि आता भूमी आपला टास्क तर जिंकते पण वेदांगीला दम देते आणि जर यापुढे माझ्यामध्ये आलीस तर मात्र तुला हकलून देईन. वेदांगी म्हणते तू माझ्यामध्ये आलेली आहेस, माझं आकाशवरती मनापासून प्रेम होतं, पण माझ्या आणि आकाशच्या मध्ये तू आलेली आहेस, तुला मी सोडणार नाही, असं म्हणत वेदांगी भूमीला मारण्यासाठी हात उगारते. भूमी म्हणते खबरदार, आज जर का या सगळ्यामध्ये तू न माझ्यावरती हात उगारलास तर गाठ माझ्याशी आहे. एक लक्षात ठेव, आकाश माझा आहे, माझं आकाश सोबत लग्न झालंय, कुणाचंही प्रेम असं कोणालाही ओरबाडून घेता येत नाही. मला मिळवण्यासाठी आकाशने जरी तुझ्याशी प्रेमाचं नाटक केलं असलं तरी आकाश माझा आहे, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आणि आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं, असं म्हणत आता मात्र भूमी वेदांगीला चालती व्हायला सांगते आणि सांगते ब जर का इथून तुला चालतं व्हायचं नसेल तर घरच्यांच्या समोर आकाशच्या समोर तुझं खरं रूप मला आणावंच लागेल, ही गोष्ट मात्र तू लक्षात घे. मी आत्ताच्या आत्ता घरच्यांना बोलवून सत्य समोर आणू आणि ते नको असेल तर निघ, असं म्हणत भूमी आता वेदांगीची हकलपट्टी करते. इकडे आकाश खूप रोमॅन्टिक होतो आणि भूमीशी जवळीक करण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चिडलेली वेदांगी रागिणीला भेटायला येते आणि आत्या हे सगळं माझ्यासोबत काय चाललंय तुला काहीच कळत नाहीये, मावशी तू मला या सगळ्यामध्ये अडकवलंस, म्हणजे आता मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते की तू तू मला सांगितलंस, तू मला या घरात आणलंस की आकाशच्या आयुष्यात ये म्हणून मी आले आणि आज मला हे सगळं भोगावं लागतंय तुझ्यामुळे. ती भूमी मला हकलती आहे, तू काय करतेस? रागिणी म्हणते हे बघ, आत्ता जर का मी तुला सपोर्ट केला तर या घरामध्ये तिला माझ्यावरती पण संशय येईल. सध्याच्या घडीला आपल्याला ही गोष्ट परवडणारी नाहीये, तिला माझ्यावरती संशय येऊन चालणार नाही, हा संशय येऊ नये यासाठी आपणच प्रयत्न करायला पाहिजेत, त्यामुळे आत्ता सध्या तरी तू इथून निघून जा. वेदांगी म्हणते नाही, जर का मला इथून जायला लागलं ना तर तुझं पण मी पोलखोल करेन. आता मात्र इकडे रागिणी विचार करते, अरे बापरे, नाकापेक्षा मोती जड म्हणजे हिची मदत कमी तर हिचं मला जास्तच हे व्हायला लागणार आहे, तर मला असा हिला घोळात घ्यायला पाहिजे. रागिणी म्हणते हे बघ बाळा, मी तुला या घरामध्ये आकाशची बायको म्हणून आणेन, पण सध्या तुला इथून जावं लागेल. वेदांगी म्हणते मी तुला काही वेळासाठी थोडा वेळ देते, या वेळात मला जर या घरात परत नाही आणलंस तर याद राख.
तोपर्यंत आता मात्र इकडे आकाश आणि भूमी राजा काकांना भेटायला येतात. त्यावरती आता मात्र इकडे राजा काका सांगत असतात, ते आहेत ना जे आपल्या इथे कलगुटकर काम करत होते, त्यांच्याशी बोलणं झालं का? भूमी म्हणते हो, मी त्यांना फोन केला होता आणि त्यांनी कबूल केलेलं आहे. आम्ही सांगितलं त्यांना की तुमची नोकरी जाईल, तर त्यांनी कबूल केलंय की मी हो सह्या घेतल्या. यावरती राजा काका म्हणतात, पण मग या सह्या घ्यायला त्यांना सांगितलेलं कुणी? यावरती आकाश म्हणतो, ते आपल्याला सत्य सगळं भेटून सांगणार आहेत. आज ते आपल्याला भेटायला येणार आहेत आणि भेटून जे काही खरं आहे ना ते सगळं सत्य सांगणार आहेत. यावरती राजा काका म्हणतात, तुम्हाला सत्य कळालं नसेल पण मला सत्य इथे बसल्या बसल्या कळलंय, कारण मी जाधवांना त्यांना फोन करून दम द्यायला सांगितला होता, तर जाधवांनी जे काही मला सांगितलंय ना ते मात्र खूपच भयानक आहे. यावरती आकाश म्हणतो, भयानक? काय भयानक? यावरती राजा काका म्हणतात, आपल्याच घरातल्या एका माणसाने हे सगळं सांगितलंय. यावरती आता मात्र आकाशच्या मनामध्ये आपल्या घरातला माणूस म्हटल्यावरती अभिजित येतो. राजा काकांना तो म्हणतो, मग अभिजितने हे सांगितलंय, पण अभिजित तुम्हाला का अडकवेल? राजा काका म्हणतात, नाही, या वयातला मला अभिजितवरती संशयच नाहीये, अभिजित असं काही करेल असं मला वाटत नाहीये. यावरती मग भूमी म्हणते, मग राजा काका नक्की कोण हे करू शकते? यावरती राजा काका म्हणतात, ते मला काही कळत नाहीये रे, पण अभिजितवरती संशय कसा घ्यावा? कारण ज्या वेळेला मला पकडून नेलं ना त्यावेळेला मी त्याच्या डो-, डोळ्या, डोळ्यामध्ये माझ्याबद्दल खूप प्रेम पाहिलं होतं. आता मात्र आकाश म्हणतो, ठीक आहे, कलगुटकर आज आपल्याला भेटायला येणार आहेत ना, आपण त्यांच्याशी बोलून घेऊ. असं म्हटल्यावर ती भूमीला मात्र आता संशय येतो तो रागिणीचा, कारण कारण वेदांगीला या घरात आणणारी पण रागिणीच होती आणि वेदांगी ज्या वेळेला मी तिला ओरडले तेव्हा पण रागिणीलाच भेटायला गेली होती. नक्कीच काहीतरी संशय तिला येतो आणि या सगळ्याचा शोध घेण्याचा आता भूमी मनापासून प्रयत्न करते. ती राजा काकांना सांगते, लवकरात लवकर सत्य तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार. आता मात्र ते कलकुटकर भेटायला येतात. ते ज्या वेळेला भेटायला येतात ते रागिणीला भेटायला येतात. रागिणीला भेटायला आल्यावरती ते म्हणतात, मॅडम तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला चांगलंच अडकवलेलं आहे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आम्हालाच कळत नाही की आम्ही करायचंय काय किंवा कुणाला काय सांगायचंय किंवा कुणाला काही नाही सांगायचं आहे. रागिणी म्हणते, हे बघा, मी तुम्हाला पैसे दिलेले आहेत, आता मात्र तुम्ही कुणालाही काहीही सांगू शकत नाही, कुणाला काही बोलू शकत नाही, कारण तुम्ही पण अडकाल. यावरती कलगुटकर म्हणतात, हे बघा, आम्ही तर अडकू पण तुम्हाला घेऊन अडकू, जे काही आहे तर आम्हाला या सगळ्या प्रकरणातनं वाचवा, पोलिसांच्या झोल झपाट्यामध्ये आम्हाला टाकू नका. रागिणी म्हणते, ही वेळ सांभाळून न्या, मग आपण बघू काय करायचं ते. असं म्हणत रागिणी त्यांच्याशी बोलते खरी, पण त्यानंतर मग मात्र आकाश तिकडे येतो आणि आकाशच्या एक गोष्ट लक्षात येते की हे कलगुटकर तर भूमीला भेटणार होते, ते आता रागिणीला का भेटायला आले? आकाश रागिणीला म्हणतो, आत्या हे तुला का भेटायला आलेले आहेत, हे तर भूमीला भेटायला येणार होते. रागिणी म्हणते, अरे नाही, मला समजलं होतं की यांनीच काहीतरी घोळ केलाय म्हणून मी ह्यांना बोलवून दम देत होते. आकाश म्हणतो, मग तुला काही कळलं का? रागिणी म्हणते, नाही ना, त्यांना काही कळलंच नाहीये मला. आता मात्र आकाशला संशय येतो.
आकाश ताबडतोब भूमीला फोन करून हे सगळं कळवतो. आकाश भूमीला सांगतो की रागिणी आत्याला ते भेटायला आले होते, तुला भेटायला येण्याचं ठरलं होतं ना, मग ते रागिणी आत्याला का बरं भेटायला आले? यावरती भूमी म्हणते, आकाश मला पण या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मोठा संशय येतोय, पण काय करायचं काय करायचं नाही या सगळ्यामध्ये आपण आता विचार करूया. आकाश म्हणतो, एक काम करू शकतो, ज्या ठिकाणी कलगुटकर आणि आता रागिणी आत्या बसली होती ना त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज बघू का? असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी सांगते, हो नक्कीच बघ. इकडे रागिणी फोन करून त्या कलगुटकरांना तुम्ही आता पुन्हा मला भेटू नका असं सांगत असताना आकाश मात्र इकडे सीसीटीव्ही फुटेज शोधण्यासाठी सांगतो आणि आता रागिणीचा डाव फसतो, कारण रागिणी इकडे ऍडजस्ट करत असते कलगुटकरांना, पण तिकडे तिकडे आकाशने सीसीटीव्ही फुटेज पाहिलेलं असतं. रागिणी बिनधास्त असते की हा माणूस जाऊन काही सांगणार नाही, कारण याची बाजू मी पोलिसांना सांगेन की याच्याकडून काही चूक झाली किंवा याच्याकडून काहीतरी मिस्टेक झाली. तोपर्यंत इकडे आता आकाश आणि भूमी सीसीटीव्ही फुटेज पाहायला येतात आणि तो जबरदस्त धक्का आकाश पचवू शकत नाही. सीसीटीव्ही फुटेजचा आता फुटेज घेऊन दुसऱ्या वकिलांना घेऊन आता मात्र राजा काकांना भेटायला आणलं जातं. राजा काकांना भेटायला आल्यावरती ते सीसीटीव्ही फुटेज राजा काकांच्या समोर आणलं जातं. राजा काका म्हणतात, रागिणी रागिणी, त्यांचा विश्वासच बसत नाही. रागिणी जे कलगुडकरांसोबत बोललेली असते ते सगळं समोर येतं. मग तो हवालदार सांगतो, हो ते मला म्हटले होते की तुमच्याच घरचा कुणीतरी माणूस आहे. राजा काका म्हणतात, तो माणूस रागिणी असू शकेल याच्यावरती माझा विश्वासच बसत नाहीये. रागिणी असं वागू शकते माझ्यासोबत? राजा काकांना स्वतःवरतीच विश्वास बसत नसतो. जे घडतंय ते खरं की आपण जे बघतोय ते खरं की आपल्याला स्वप्न पडलंय. भूमीला विश्वास बसत नाही, आकाशला विश्वास बसत नाही, पण याच्यावरती विश्वास ठेवणं भाग असतं, कारण सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं असतं. मग मात्र आकाश म्हणतो, राजा काका तू काळजी करू नकोस, जरी आत्याने हे केलं असलं ना तरी मी तुला वाचवणार. आत्या असो किंवा कुणी असो, जो चुकीचा आहे त्याला शिक्षा होणार. यावरती भूमी सांगते, हो आपल्याला या गोष्टीवरती विश्वास ठेवायलाच लागणार आहे, कारण स्वतः रागिणी आत्यांनी स्वतःच्याच तोंडून हे कबूल केलंय. स्वतःच्याच तोंडून कबूल करून त्या या सगळ्यामध्ये अडकलेल्या आहेत, त्यामुळे आता आपल्याला खरं काय आहे ते समजलेलं आहे. आकाश म्हणतो, काका तू काळजी करू नकोस. आता मात्र भूमी आणि आकाश जबरदस्त प्लॅन करत राजा काकांना या प्रकरणामधून सोडवण्यासाठी खूप मोठा आता ड्रामा करतात. सगळ्यांच्या बरोबर ते सीसीटीव्ही फुटेज आणते, सगळ्यांना तिकडे बसवते. वेदांगीची हकलपट्टी झालेली असते, त्यानंतर रागिणीची हकलपट्टीची वेळ असते. भूमी सगळ्यांना सांगते, आज सगळ्यांना मी जे दाखवणार आहे तो प्रसंग सगळ्यांनी पाहायचा आहे. आपल्याच घरातली माणसं आपल्याच घरावरती कशी उलटतात हे मला दाखवायचं आहे. रागिणीला अजूनही कल्पना नसते की हे आपल्यावरती उलटते. रागिणी म्हणते, काय आहे हे सगळं? यावरती भूमी म्हणते, आत्या बसा मी सांगते सगळ्यांना.
असं म्हणत भूमी C C T V footage दाखवते. रागिणी भरपूरच घाबरते. आता मात्र भूमी सांगते, आत्या तुम्ही राजा काकांना अडकवलं. आजीला पण धक्का बसतो. आता आकाश जाब विचारतो, आत्या का वागलीस तू असं? या सगळ्याचा तुला जाब द्यावाच लागेल. आत्या बोल, का वागलीस तू असं? असं म्हणत आकाश खूप घाबरलेला असतो, रडत असतो, विचारत असतो, चिडलेला असतो. आता या सगळ्यामध्ये रागिणी काय उत्तर देणार, पुन्हा घोळात घेणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.